तिकडे अकोल्याच्या बाळापूरमध्ये मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे ज्वारी उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडलाय. काढणीला आलेली ज्वारी ही काळी पडली आहे, तर ज्वारीच्या कणसाला सुद्धा कोंब फुटलेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेत. पावसामुळे बाळापूरमधील शेतकरी प्रशांत गायकवाड यांचं 2 लाखांचं नुकसान झालंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
Akola जिल्ह्यातील बाळापूरमध्ये मोठ्या प्रमाणात ज्वारी पिकाचे नुकसान झाले आहे. या मान्सून पूर्व पावसामुळे दानादान उडाली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, हे अकोल्यातील बाळापूर तालुक्यातील एक शेत आहे आणि या शेतामध्ये गायकवाड नामक हे शेतकरी आहेत. त्या शेतामध्ये त्यांनी ज्वारी पीक पेरलं होतं आणि त्या पिकांचा जो कणूस आहे त्या कणूस हे काळं पडलं आहे, जे पाण्यानं भिजलं आहे, ज्यामुळे या पिकाला कोंब सुद्धा उमटत आहेत आणि ज्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः शेतकरी प्रशांत गायकवाड आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, किती एकर शेती आहे तुमच्याकडे आणि काय पेरलं होतं?
मी एक अल्पभूधारक शेतकरी आहे. 3.5 एकर शेती आहे माझ्याकडे. सगळ्यात आधी मी सोयाबीन पेरलं होतं, नंतर मी 1 एकर कांदा पेरला आणि 2.5 एकर ज्वारी पेरली. सोयाबीनमध्ये माझा लॉस झाला आहे, मला हमी भावाने ते विकता आली नाही, कारण की नाफेड बंद झालं. कांद्यातही तेच झालं की कांदा मी जेव्हा पेरला तेव्हा 2000चे भाव होते आणि मला विकायचा टाईम आहे तेव्हा 800चा होता. त्या दोन्ही पिकात माझा लॉस झाला. मग तिसऱ्या पिकात माझे डोळे त्याच्याकडे लागले की मला ज्वारीतून काहीतरी चांगलं भरघोस उत्पन्न मिळेल.
या ज्वारी पिकापासून काय अपेक्षा होती तुमची?
ज्वारी पिकापासून अशी अपेक्षा होती की ही ज्वारी माझी 2.5 एकर आहे, याच्यात मला जवळपास 50 ते 55 क्विंटल ज्वारी होणार होती आणि शासनाच्या भावाने जर मी विकली असती तर ते 1.75 लाखाच्या जवळपास असती ज्वारी झाली असती. त्या 1.75 लाख रुपयात मला माझा पुढचा हंगाम करायचा होता, पेरणी करायची होती, मुलांचं शिक्षण करायचं होतं, आई वडिलांचा दवाखाना करायचा होता आणि माझा परिवार चालवायचा होता. पण आज हे नुकसान माझं या पाण्याने जे केलं, हे कंस पहा तुम्ही, याला कोंब आलेले आहे, कंस काळे पडलेले आहे, हे 100% ज्वारी सडलेली आहे कंसात. याच्यामुळे हे नुकसान जे झालं, आता या नुकसान झालेलं हे नुकसान भरपाई कशी मला मिळेल, कारण की माझ्यापुढे एकमेव पर्याय हा फक्त ही ज्वारी होती. आता जर मला शासनाने मदत झाली तर माझं काहीतरी भलं याच्यामध्ये होईल.
दरम्यान मान्सून पूर्व पावसामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांची दानादान झाली आहे. दरम्यान गायकवाड नामक या शेतकऱ्याला शासन स्तरावर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा केली जात आहे. दरम्यान शासन स्तरावरून अद्यापर्यंत कुठल्याही संबंधित अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी यांच्या शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन सुद्धा पाहणी केली नसल्याचं शेतकऱ्याने एक आरोप लावला आहे. दरम्यान लवकरात लवकर शासनाने त्यांचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Balapur, Akola.